एकटाच गावातून फिरतोय माझा मित्र दोन मित्र हॅलो तर नमस्कार मित्रांनो नमस्कार, नमस्कार। <laughs> तर खूप दिवस झाले एकट्याच गावातून फिरतोय जे जीवाचे मित्र होते ते पण हरवले गेलेत आता त्यांच्या शोधात आहे मी माहीत नाही कुठं गेलेत खूपच दिवसातून भेटतोय तर आता त्यांना मी बोलून घेतो मदन मदन कातडे <laughs> <laughs> राम, राम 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 मित्रा एकदम मजा येते तुझ काय चाललंय हॅलो मित्रा काय चाललंय तुझं काय ना मित्र एकदम चाललंय काय काम धंदा अरे किती दिवस झाले तू कुठे राहतो काय करतो अरे मित्र मी नाशिकला राहतोय आणि आपला तो मित्र कुठे काय दिसत नाही किती दिवस झाले कोणतं रे अरे वाळू का बाले अरे तो बेंजो बन बंद पडले तसा पुण्याला पोलीस झालाय अरे बाबा त्याला फोन घ्या ना आलाय गावाला तो वाळू रामराम बारे बरोबर तुमचं रो मग एकदम मज येते तुम्ही लय दिवसात तुमचं म्हणजे ही टो पिघालायची वाकडी स्टाईल आहे का नाही रे मित्रा त्याला कारण आहे केस नाही डोक्यावर हा का तुला दिले हो छान मित्रा तुझे केस एवढे भारी होते केस गेले कस काय अरे मित्रा लय अभ्यास करायचो तुम्ही

नाश्ता केलाय मी नाश्ता केला काय दिसत नाही काय नाही थोडीशी जागा आहे रे इकडे इकडे का, का? थोडासा नाश्ता तू मग काय खातो चिकू खातो का चिकू मग आंबा खातो डागर खातो का तू असा कर काय बापळा अरे याला काहीच आवडत नाही केळ खातो केल केळ खातो हा हा खातो हा हा <laughs> अरे तुला काही लाज आहे का नाही केला खाऊन खाऊन तू तर फार वारायना उडाय झालाय तुला येणार जर मध्ये उभा केला ना तर तू वसंत हवाच्या घराक अशीला हवा आली गेलतो मी एक दिवस गेलतो हा तर म्हणला घेतली होती काय झालं गाडीच गाडी वाढू गाडी गाडी घेऊन ये काय मदन मधन का मार गावामध्ये आल्या पाय घेतले बघू ना कोणती गाडी घेतली काय रे गाडी कुठे वाळू वाळू गाडी कुठे तुझी गाडी चाल गाडी म्हणतात का तुम्हाला माहितीये का अरे गाडी त्या कंटेनर खाली गेली हेल्मेट माझ्या डोक्यात राहिलं केलं सगळं हेल्मेट वाचलं हेल्मेट वाचलो अरे पण तू गाडी विकली किंवा गाडी पाडली हेल्मेट कशा ठेवलं मुलगा ते बि द्यायचं टाकून लोक काय म्हणतात मेंदू असला काम होते काय हेल्मेट मुळे आता काय करतोय सध्या तू तिकडे पुण्याला मदन नाशिकला जाऊन काय तुला माहितीये वायरमेन झालंय वायरमेन वायरमन झाले लय मोठा खरं खरं ना तुझी काम काय काय रे अरे मी ना जी तुटली ना तिच्या नळ्या जोडीतोय तुझ्या वायर मेनलय वायर जोडतो पर का पायी पडतात अरे तिकडं ते वायर मेन जास्त नाशिकला झालेत ना मग मला त्यांना फिटिंगचा काम दिलाय याला कुठं आय टी आय केलं रे यांनी जास्त करून नका याला काही कळतच नाही मी लाडक्या भाईचं पैसे परत वाहताना सांगू का तो त्यात थांब रे हे काय झालंय या हात नका नावर वाळया का रे ते अभ्यास करून झालाय अभ्यास करून मग तरी मला इकडे गावात रे तुला तिकडे काढलेला आहे अभ्यास मुळे अभ्यास मुळे अरे तसा नाही ते जग गाडी होती ती विकली आता डोक्यावर हो सर गतीत वर जातोय खड्ड केवढे मोठे मोठे नमस्कार मित्रांनो राम राम आणि लाडकी बहीण जी योजना आहे ती काही एकनाथ शिंदे आहे तोपर्यंत बंद होणार नाही याची दक्षता घ्यायची राम राम